काय सांगितलं होतं, काय झालं मग?
डॉक्टरनं सांगितलं नस दबली आणि एक मणका निसाटलाय.
बरं, मग ते मग डॉक्टरचं औषध गोळ्या घेतल्या का?
घेतल्या नाही, घेतल्या तरी फरकच पडना झाला या.
हो.
म्हणून मग इकडं आले.
बरं.
आमच्या बहिणीनं सांगितलं इकडं जावं म्हणून.
हां, मग तुमची बहीण इथं आली होती का अगोदर?
हो, इथं बहीण आमची आली, डोंगरात बहीण आमची पडली, तिला उचलून इथं आणली.
हां. हां.
तिला आणली, ती एकदाच नेली, ती अगदी ठणठणीत झाली.
हां, मग ते तुम्हाला सांगितलं परत?
आणि तिनं मला सांगितलं, जिजे म्हणजे तू इथं जा.
हां.
मग मी इथं आले.
तुम्ही कुठून आला?
मी कुठे येत नाही.
कुटऱ्यावरून आलाय तर.
हो, कुटऱ्यावरून.
आता हे आपली किती बारी असेल?
ही आता पाचवी बारी माझी.
पाचवी बारी. म्हणजे आता तुम्हाला ते सगळं त्रास कमी झाला?
आता त्रास झाला. आता मी बांगडण सगळी केली.
होय.
दोन मसरांच्या धारा काढते.
म्हणजे अगोदर तुम्हाला हे उचला उठा
कायच होत नव्हतं. म्हातारं माझं भांडी कुंडी नेऊन द्यायचं.
हां.
आता ती धारा पण काढते दोन मसराच्या.
हां.
आणि आता भांगलण केली सगळी, वाकून बसून वैरण काढते.
हां. म्हणजे उभं राहत नव्हतं, पण आता हे सगळं करायला लागलं.
सगळं करते.
हां.
मला जोतं चढा येत नव्हतं, चहा करा येत नव्हता तर.
हां, म्हणजे आता एवढं भांगलं की
सारखं आंघोळ करून आले तर परकन घालायला 5 मिनिटात उभं राहा येत नव्हतं.
हां.
जंपर घालायला खुर्ची बसून तरी.
हां.
पण आता मला लय फरक पडलाय.
आता बरं वाटतंय तुम्हाला इथं?
आणि बॉडी एवढी आता हलकापणा आलाय बस.
म्हणजे वजन बी तुमचं कमी झालंय?
वजन तर लय कमी झालं.
हां.
80 वजन होतं माझं.
80, आता 55 का 56 वजन?
55 का 56 आहे.
हां.
हा?
म्हणजे वजन
लय उतारले मला आता. तर मला तर आता एक हलकापणा वाटतो का नाही बस. आता काल दोन पाचून वैरण काढली असल्या पावसात वाकून.
हां. होय.
हो.
म्हणजे न उभं राहणारा येणारा माणसां
न उभं राहणार ते आमच्या मध्ये ते लय चांगलं केलं होते.
हां.
मला तर लय फरक फरक पडलाय. तुझं तू मला चांगलं केलेस तर तुझं देवानं चांगलं करू दे आणि असंच तुला यश येऊ दे.
हां. बस बस, मग तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असेल तर सगळं.
सगळ्याचा आशीर्वाद आमचा आहे तुला बाबा. तू असं सगळं म्हाताऱ्या म्हाताशी सगळ्याशी चांगलं कर.
बरं, करणार करणार. तुमचा आशीर्वाद मागे ठेवा फक्त बस.
आशीर्वाद हाय आशीर्वाद आमचा तुला.